नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत bigg Boss Marathi season पाचचे स्पर्धक गायक अभिजीत सावंतची खरी कहाणी. खरं नाव आहे Abhijit savnt. कार्यक्षेत्र गायक, संगीतकार आणि गीतकार. उंची पाच फूट आठ इंच. जन्म सात ऑक्टोबर एकोणीसशे एक्याऐंशी. वय आहे दोन हजार तेवीसनुसार बेचाळीस वर्ष. जन्मक्षेत्र मुंबई. राष्ट्रीयत्व भारतीय. शाळा आहे राजा शिवाजी विद्यालय, दादर, मुंबई. कॉलेज आहे Chetna H S college of commerce and economics, Mumbai. वैवाहिक स्थिती विवाहित. त्यांच्या पत्नीचं नाव आहे शिल्पा एडवणकर. त्यांना दोन मुली आहेत, समीरा आणि आहाना. अभिजीत सावंत यांचे आई, बाबा आणि बहीण. अभिजीत सावंत यांनी इंडियन आयडॉल सीझन एकचे विजेतेपद पटकावलं आहे. तसंच नच बलिये या शोमध्ये सुद्धा त्यांनी भाग घेतला होता. लॉटरी या सिनेमात देखील त्यांनी काम केलं आहे आणि आता ते bigg Boss Marathi season पाचचे स्पर्धक म्हणून सहभागी झाले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला गायक अभिजीत सावंत आवडतात का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.